मकर संक्रांत आली की आपण तीळ आणि गुळाचे पदार्थ बनवतो. तर आज आपण जी tilachi vadi बनवतो ती अतिशय खुसखुशीत असून ओठाने देखील खाऊ शकाल आणि पद्धत तर इतकी सोपी आहे, त्यामुळे चुकण्याची अजिबात शक्यता नाहीये. म्हणून जर तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी देखील ही tilachi vadi perfect बनवू शकता. यामध्ये आपल्याला गुळाचा पाक करायचा नाहीये, गूळ वितळूनही घ्यायचा नाहीये. त्यापेक्षाही खूप सोपी पद्धत आहे. महिनाभर टिकणारी वडी आहे आणि अगदी पाच मिनिटात बनते. भरपूर टिप्स आणि ट्रिक्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. यामध्ये एक वाटी तीळ घालतीये. तीळ आपल्याला मंद ते मध्यम आचेवर भाजून घ्यायचे. तीळ जितके चांगले भाजले जातील, जेवढे खमंग भाजले जातील, वडी तेवढी चविष्ट बनते. याला सतत परतत राहायचे. शक्यतो बिना पॉलिशचे तीळ वापरा, त्यामुळे तीळ वडीला चव आणखीन छान येते. तर या पद्धतीने आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तीळ व्यवस्थित भाजले गेले हे कसं ओळखायचं, तर त्याची एक खास ट्रिक सांगते. तीळ असे चटचट उडायला लागले की समजायचं तीळ खमंग भाजले गेलेत. तर इथे आपले तीळ चांगले भाजले गेलेत, याचा हलका रंग देखील बदललाय. आता गॅस बंद करून हे तीळ थंड करून घेऊयात. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला ज्या ताटात वडी सेट करायची आहे त्या ताटाला किंवा प्लेटला तूप लावून घ्यायचंय. ताटाला तुपाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचंय. तर ही तयारी आपल्याला अगोदरच करायची आहे. तर इथे प्लेट व्यवस्थित ग्रीस करून झाली आहे, बाजूला ठेवूयात. आपण तीळ थंड होण्यासाठी ठेवले होते तर ते सुद्धा व्यवस्थित थंड झालेत. तीळ संपूर्ण थंड झाल्यानंतरच याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. तीळ वाटताना आपल्याला मिक्सर खूप वेळ सुरू ठेवायचा नाहीये, तर पल्स मोडवर मिक्सर चालू बंद चालू बंद करत फिरवून घ्यायचंय. म्हणजे तिळाची खूप बारीक पूड होत नाही व या पद्धतीने आपल्याला तिळाची भरड मिळते. तर या पद्धतीने मी तीळ वाटून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आपण ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने मी एक वाटी गूळ चिरून घेतलाय. एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, या वडीसाठी आपल्याला मऊ गूळ वापरायचा आहे. गूळ जर मऊ नसेल तर वडीला बाइंडिंग मिळणार नाही व मिश्रण कोरडे होण्याची शक्यता असते. तर वाटलेल्या तिळामध्ये हा गूळ घालून आपल्याला याला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. तर आपण तीळ आणि गूळ व्यवस्थित वाटून घेतले, त्याची छान पावडर झाली आहे. इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. आच मंद ठेवून यामध्ये आपल्याला चमचाभर तूप घालायचं आहे. यापेक्षा जास्ती तूप घालायचं नाहीये. तूप वितळलं की यामध्ये तीळ आणि गुळाचं मिश्रण घालायचंय. गॅसची आच आपल्याला लहान ठेवायची, आच अजिबात मोठी करायची नाहीये. यामध्ये एकदा संपूर्ण मिश्रण घालायचंय. आता याला तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करायचंय. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाहीये, मंद आचेवरच याला आपल्याला मिक्स करायचंय. याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचंय.
लक्षात ठेवा, परतत असताना गॅसची फ्लेम लहान ठेवायची आहे. फ्लेम मोठी ठेवली तर मिश्रण पटकन कोरडं होतं, वडी व्यवस्थित थापली जाणार नाही. कमी फ्लेमवरच याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, खूप परतायचं नाहीये. तर इथे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण जसं जसं आपण परतत जातोय तसं तसं यातलं गूळ वितळला जातो, त्यामुळे मिश्रणाला छान बाइंडिंग येतं. तर या पद्धतीने याला थोडा वेळ परतून घ्यायचंय. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मिश्रणाचा छान गोळा होतोय. याचा असा गोळा झाला की लगेचच गॅस बंद करून मिश्रण बाजूला काढायचंय. खूप परतायचं नाहीये, नाहीतर मिश्रण पुन्हा कोरडं होतं. आता लगेचच गॅस बंद करून हे मिश्रण आपल्याला तूप लावून ग्रीस केलेल्या ताटात घालायचंय, म्हणजे आपली वडी थापायला सोपी जाते. आता याला अशा पद्धतीने स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा उलथण्याने पसरवून घ्यायचंय. याला असंच ठेवायचं नाहीये, नाहीतर मिश्रण कोरडं होईल व वडी थापता येणार नाही. लगेचच याला व्यवस्थित पसरवून घ्यायचंय. तुम्हाला वडी किती जाड व किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे वडी थापून घ्यायची आहे. एखाद्या वाटीने किंवा फुलपात्राने ही वडी प्लेन करून घ्यायची आहे. आवडत असल्यास यावर तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा डेसिकेटेड कोकोनट घालू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता याला छान आपण एकसारखं करून घेतलंय. आता याला आपण सेट करणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे. यासाठी आपल्याला गुळाचा पाक किंवा गूळ वितळवण्याची गरज नाहीये. फक्त दोन साहित्यांमध्ये ही वडी तयार होते. बऱ्याचदा गूळ वितळून घेतल्यामुळे वडी चुकण्याची शक्यता असते. तर या पद्धतीने ही वडी तुम्ही सहज बनवू शकता. आता ही वडी सेट होण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवूयात. अर्ध्या तासात वडी व्यवस्थित सेट होते. तर इथे अर्धा ते एक तासात आपण ही वडी सेट करून घेतली आहे. इथे तुम्ही पाहू शकता वडी व्यवस्थित सेट झाली आहे. आता याच्या वड्या कट करूयात. आपली वडी मस्त सेट झालेली आहे. ही वडी सेट होण्यासाठी खूप वेळ लागत नाही. मस्त आपली वडी व्यवस्थित कट होतीये. मऊ वडी आहे आणि बाइंडिंग देखील परफेक्ट आलेला आहे. फक्त काही छोट्या छोट्या टिप्स आहेत. तीळ आणि गूळ जेव्हा आपण परततो तेव्हा खूप परतायचं नाहीये. याला व्यवस्थित बाइंडिंग आलं की गॅस बंद करायचा आणि वडी थापून घ्यायची. मिश्रण खूप परतलं तर मिश्रण कोरडं होतं, मिश्रणाला बाइंडिंग मिळत नाही व वडी व्यवस्थित सेट होत नाही. त्यामुळे मंद आचेवरच मिश्रण मिक्स करून घ्यायचे. जेव्हा आपण मिश्रण परतून घेतो तेव्हा फ्लेम मोठी करायची नाही. या वड्या मी चौकोनी आकारात कट करतेय. हवं तर तुम्ही डायमंड शेप देखील देऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी सगळ्या वड्या कट करून घेतल्यात. अगदी सहज या वड्या निघतात. खूप मऊ वड्या आहेत. या वड्या चुकण्याची अजिबात शक्यता नाहीये. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही पाहू शकता खूप मस्त वड्या तयार झाल्यात. याला परफेक्ट बाइंडिंग देखील आलेलं आहे. या वड्या महिनाभर आरामात टिकतात. खराब होण्याची अजिबात शक्यता नसते. फक्त दोन साहित्यांमध्ये या वड्या आपण तयार केल्यात. शिवाय अतिशय मौसूद चविष्ट बनतात.
एक वडी तोडून पाहूयात. मस्त याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने वडी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छान रेसिपीसोबत.